हॅलो फ्रेंड्स, limelight classes मध्ये तुमचं स्वागत आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ज्या निकालाची ते आतुरतेने वाट पाहत आहे तो दिवस आता आलेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाकडून घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी जाहीर होणार आहे. उद्या दुपारी एक वाजता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर हा निकाल पाहता येईल. काही दिवसांपूर्वीच बारावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला होता. तेव्हापासूनच दहावीच्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना निकालाची उत्सुकता लागली होती. ही प्रतीक्षा अखेर संपली आहे. उद्या दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना बोर्डाच्या आणि अन्य संकेतस्थळावर आपला निकाल पाहता येईल. त्यानंतर आपापल्या शाळांमध्ये त्यांना गुणपत्रिकांचे वाटप करण्यात येईल. दहावी निकाल चेक करण्यासाठी तुम्ही एकूण सहा वेबसाईट लिंकचा वापर करू शकता. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक मंडळा पुणे अंतर्गत दरवर्षी निकाल चेक करण्यासाठी या लिंक जाहीर केल्या जातात. या अधिकृत वेबसाईट लिंकचा वापर करून तुम्ही दहावीचा निकाल दोन हजार पंचवीस मोबाईलमध्ये चेक करू शकता. निकाल चेक करण्यासाठी तुम्ही गुगल ब्राउझरमध्ये जाऊन Maharashtra result dot N I C dot in या वेबसाईटवर क्लिक करून पुढे जे पेज येईल त्यावर तुम्ही तुमचा रोल नंबर व आईचे नाव टाकून तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. रिझल्टसाठी तुम्हाला सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.